Hello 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 hello, कोण बोलणार आहे?
मी बोलू? Hello hello hello. रोज खाऊ, रोज खाऊ. चायनीजच्या खाण्या नाही नाही नाही. बोला बर्गर पिझ्झाला नाही नाही. बोला चायनीजच्या खाण्याला नाही नाही नाही. बोला बर्गर आणि पिझ्झाला नाही नाही नाही. डाळी कडधान्य पूर्ण, डाळी कडधान्य
Hello hello hello.
शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊन आजारी पडणार. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊन आजारी पडणार. रोज खाई फळे मजेदार, रोज खाई भाज्या फळे मजेदार. त्याला डॉक्टरची गरज नाही. बोला चिप्स आणि कुरकुरे नाही नाही. बोला टॉफी आणि चॉकलेटला नाही नाही नाही.
बोला चिप्स आणि कुरकुरे नाही नाही
नाही. बोला टॉफी आणि चॉकलेटला नाही नाही नाही.
भाताचे फंडे, रोज खाई वरण भाताचे
बाहेरच्या हमी, घरच्या जेवणात प्रेमाची
ग्वाही. बाहेरच्या खाण्यात नाही स्वच्छतेची हमी, घरच्या जेवणात
प्रेमाची ग्वाही. संतुलित आहाराने
निरोगी राहू, नियमित व्यायामाने तंदुरुस्त राहू, निरोगी राहू,
नियमित व्यायामाने
तंदुरुस्त राहू. घरचे जेवणार आणि व्यायाम करणार, घरचे जेवणार आणि
करणार तो आजारी पडणार नाही, तो आजारी पडणार नाही. बोला आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंकला नाही नाही नाही. बोला जंक फूडच्या खाण्याला नाही नाही नाही. बोला आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंकला नाही नाही नाही. बोला जंक फूडच्या
खाण्याला नाही नाही. अंडे वरण भाताचे फंडे, रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, ताकद त्यातच हाय, खरी ताकद त्यातच हाय. बोला चायनीजच्या खाण्याला नाही नाही नाही. बोला बर्गर आणि पिझ्झाला नाही नाही नाही. बोला चायनीजच्या खाण्याला नाही नाही नाही. बोला बर्गर आणि पिझ्झाला नाही नाही नाही. कुरकुरे नाही नाही नाही. बोला टॉफी आणि चॉकलेटला नाही नाही नाही. बोला चिप्स आणि कुरकुरे नाही नाही नाही. बोला टॉफी आणि चॉकलेटला नाही नाही नाही. बोला आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंकला नाही नाही नाही. बोला जंक फूडच्या खाण्याला नाही नाही नाही. बोला आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंकला नाही नाही नाही. बोला जंक फूडच्या खाण्याला
नाही नाही नाही. बोला जंक नाही नाही नाही.
फूडच्या खाण्याला
बोला जंक
फूडच्या खाण्याला नाही नाही नाही.
Hello hello.
Hello, मग काय म्हणताय, खाणार का जंक फूड?
माईकला आवाज येत नाही, सर्व लोकांची तक्रार आहे.
यानंतरचं गीत आहे इश्काचा भवरा इयत्ता चौथी. इश्काचा भवरा इयत्ता चौथी आणि या गीतातले कलावंत आहेत, एक मिनिट, केतकी पावसे, अवनी पाटील, परिणिती भोईनकर, निधी वाघे, श्रेया वाघे, सारिका पावसे, पूर्णवी चौलकर, स्नेहल तबीब. इश्काचा भवरा इयत्ता चौथी. विश्वनाथ रामा चोगले, श्री विश्वनाथ रामा चोगले यांच्याकडून शाळेसाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. आभारी आहोत. विश्वनाथ रामा चोगले 500 रुपये. यादव.
एवढा आवाज कसं काय कमी?